नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. कशात आपण? आशा करतो आपण सर्व स्वस्थ आणि मस्त असाल आणि आपापल्या घरी आनंदी असाल. मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे the Satish Dada चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अस्सल खानदेश तडका पाटील स्नॅक्स कॉर्नर, जे आहे बिर्ला कॉलेज शेजारी झुडिओ जवळ. तर मित्रांनो, आज आपण जाऊ आणि तिथे बघू काय काय पदार्थ आहे आणि कसा त्यांचा चव आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, तुमचा दादा म्हणजे ओरिजिनल रिव्ह्यू देणारा, हायजीन बघणारा. तर चला मित्रांनो, let's go. मित्रांनो, आपण आलोय पाटील मिसळ सेंटर, अस अस्सल खानदेश तडका. आणि आपण येतोय, हा खडकपाडा रोड आहे. खडकपाड्याने जेव्हा आपण येऊ, सर्वप्रथम आपल्याला संदीप हॉटेल भेटेल आणि हा रोड जातो बिर्ला कॉलेज आणि त्यामध्ये झुडिओ स्टुडिओच्या बाजूलाच आहे आपल्या पाटील मिसळ सेंटर, अस्सल खानदेश तडका. असं यांचं दुकान आहे मित्रांनो. बाहेर गाडी आहे आणि आतमध्ये त्यांचा गाळा आहे. आता बघा काय मस्त एकदम माल काढू राहिले आहेत, गरमागरम दाखवतोय आपल्याला. समोसा आहे, मिरची भजी आहे, उलटा वडापाव, कटलेट. आणि आता हे काय काढताय दादा आपण?
हे गोल भजी.
हे गोल भजी काढतात बघा. आणि मित्रांनो, तेलची क्वालिटी बघा, एकदम नीट अँड क्लीन तेल आहे आणि गाडीला हायजीन एकदम भरपूर आहे. कुठेही काही घाण दिसलेली नाही मला. बघा, समोसे, ब्रेड कटलेट आणि हा उलटा वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी आणि आता एक गोल भजी काढतात. मित्रांनो, क्षमा करा, व्हॉइसचा प्रॉब्लेम येईल, कारण मी माईक आणलेला नाहीये पावसामुळे. सहज फिरायला आलतो, लाईव्ह घेतली, पण यांचा जेव्हा चव घेतली मी राहू शकलो नाही व्हिडिओ काढण्यासाठी. तर थोडी आवाज क्वालिटीची थोडा क्षमा करावी मला, कारण मी माईक आणला नव्हता मित्रांनो.
आणि मेन यांचा हायजीन एकदम जबरदस्त आहे, कुठेच काही घाण नाही आहे. आणि सर्व पदार्थ आमच्या समोरच त्यांनी गरमागरम बनवलेले आहेत. आणि असा त्यांचा गाळा आहे मागे. पाटील मिसळ सेंटर, मटकी मिसळ अस्सल खानदेश तडका. बघा हायजीन बघून घ्या, साफसुथरं दुकान आहे एकदम.
गरिबांचं आपलं गरिबांचं काय, आपलं गरिबांचं पद्धत सांगाय दादा, आपलं गरिबांचा पत्ते पद्धत आहे.
हम्म एकदम फर्स्ट क्लास असं यांचा दुकान आहे मित्रांनो. आणि आपण यांच्या मालकाशीही भेटू. एक मिनिट, एकदम चालू आहे. गोल भजी काढलेली दादाने. आणि नंतर यांच्या मालकाशी आपण बोलू आणि ते काय काय बनवतात हेही त्यांना विचारू. आणि मित्रांनो, आता आपण इथे बघितलं, आपले एक मित्र खात होते, त्यांना विचारू आपण त्यांना टेस्ट कशी वाटते. हेलो सर, क्या नाम है सर आपका?
हेलो. हाँ, मेरा नाम नितिन है, नितिन भिसे.
नितिन जी, कैसा लगता है आपको?
बहुत अच्छा टेस्ट है इनका.
हाँ जी,
एक्चुअली खानदेशी टेस्ट है पूरा कम्प्लीटली, Because मेरा जो मेरा ससुराल है वो खानदेशी है, एरंडोल से.
पूरे खानदेशी. okay ओके,
तो उनका टेस्ट के बाद यहाँ पे इसके टेस्ट में मुझे मिलता है सेम सेम टेस्ट यहाँ पे मिला सेम.
अच्छा अच्छा, सेम टेस्ट आपको ऐसा लगता है?
उल्टा वड़ा, उल्टा वड़ा पाव, उसके साथ मिसल, सेम टेस्ट जो कांदे वहाँ पे मिला था मुझे, सेम टेस्ट यहाँ पे मिला मुझे.
आपने क्या क्या चलो हम्म तो आपको क्या पसंद आता है ज़्यादा?
इनकी भजीज, जो भजी वो वड़ा उल्टा ये गोल भजी, बटाटा भजी, कांदे भजी, वो बहुत उनकी अच्छे लगते टेस्ट, और वो भी गरम गरम औसम, और तो और अच्छा अलग लगता है टेस्ट उसका.
ओके ओके ओके, लाओ. बहुत बहुत धन्यवाद मेरे भाई आपका इतना अच्छा रिव्यू देने के लिए. और देखिए, ये है पाटील मिसळ सेंटर के ओनर साहब.
हाँ
नमस्कार, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार नमस्कार. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
तर बघा आता मित्रांनो, गरमागरम नंतर त्यांना आपण विचारू, पहिले थोडा शूट घेऊ त्यांचा. बघा गरमागरम वडे टाकलेले आहेत त्यांनी.
हाँ, कां कांदा भजी हाफ प्लेट है. बटाटा गरम है का? हाँ
दोन्ही मिक्स टाकू एक प्लेट.
हाँ चालेल.
द्या ना एक प्लेट गरम.
कांदा आणि बटाटा मिक्स.
बघा मस्त वडे टाकलेले आहेत गरमागरम.
जास्त नाही का, चार पाचच काढतो फक्त वडे. वडे गरम गरम चार पाच काढ, जास्त नाही काढतो.
आणि मित्रांनो, गरम गरम काढून देतात. त्यांचा गॅस वाया गेला तरी ते काळजी करत नाही, पण आपल्या गिरायकांना एकदम गरम गरम. बघा ही भजी पार्सल होते, यांचा पार्सलचा पण काम आहे.
ते द्या ना.
आणि ते झोमॅटोवर आहे मित्रांनो.
पाटील मिसळ.
बघा भाजी पार्सल चालू आहे त्यांची, पण लोक आवडीने येऊन खातात. मी दोन रिव्ह्यू घेतले, सकाळी एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे मी, तेही याला जोडणार आहे. समोर बघा पूर्ण एक वड्याचा पेढा टाकलेला आहे, म्हणजे नो कॉम्प्रोमाइज, क्वालिटीची काही कॉम्प्रोमाइज करत नाही आमचे भाऊ. पूर्ण बटाट्याचा जे वड्याचा पेस्ट असतो ते पूर्ण एका वडाचा टाकतात. आणि बघा उलटा वडापाव सोडलेला आहे त्यांनी.
ठीक आहे. आणि हे पण
एक पाववडा
बघा हे उलटा वडापाव पण सांगतो ते आहे हे
आपला पुरा अख्खा वडा असतो, अख्खा वडा टाकतो आपण. बाकी लोक पोकळ मारतात, आपला पुरा अख्खा वडा असतो.
वडा
त्यावर आपण मिसळ गिसळ टाकून देतो, मिसळ शेव कांदा त्याला बनवून दाखवून टाकतो.
सर मारून देतात. आणि बघा आता ते पाववडा कापून दाखवतात आपल्याला कशी त्यांची प्लेट बनवते.
अख्खा वडा असतो मध्ये,
बघा अख्खा वडा असतो मध्ये, वाव लवली एकदम.
त्याला कटिंग करून त्याच्यावरती कांदा टाकतो आपण,
हा
थोडी शेव टाकतो, एक लिंबू मारतो आपण.
बघा लिंबू पण मारतात बघा एकदम.
एक ही आपली मटकी मिसळ असते, खानदेशचा तडका म्हणून आपली मट मटकी मिसळ आहे. एक तरी मारतो आपण
हे तरी आहे वर,
त्याच्यावरती बारीक शेव देतो आपण.
जबरदस्त एकदम. बघा मित्रांनो, तेव्हा
हे आपला उलटा पाववडा, बाजीगर बोलतो त्याला आपण,
बघा उलटा वडापाव बाजीगर म्हणतात आमचे पाटील साहेब त्यांना.
त्याला बाजीगर बोलतो आपण.
आणि बघा एकदम तुमच्या समोर
एक खाल्ला का चार तास जेवायची गरज नाही आपल्याला, फक्त चाळीस रुपयाला आहे.
<laughs> एक वडा फक्त चाळीस रुपयाला एक तास खाल्ला,
एक खाल्ला का चार तास जेवायची गरज नाही.
चार तास जेवायची गरज नाही जर एक वडा उलटा वडापाव खाल्ला यांचा. फार सुंदर पाटील साहेब, धन्यवाद.
हे पॅटीस असतं, त्याला कटिंग करून आपण
आता पॅटीस बनवून दाखवतात पाटील साहेब आपल्याला.
त्यावरती कांदा जाणार आपला.
कांदा जाणार.
ही जाणार ग्रीन चटणी, पुदिना चटणी असते आपली स्पेशल, घरी बनवतो आपण स्पेशल.
ओके, ग्रीन पुदिना चटणी,
हे सॉस आहे आणि हे बारीक शेव टाकतो आपण.
बारीक शेव आते त्याच्यावर.
मिरची. हे झाले आपले पॅटीस.
हे बघा पॅटीस, उलटा वडापाव आणि पॅटीस होतात.
मटकी मिसळ असते आपली.
लिंबू येतो त्याच्यात. हे बघा फरसाण.
पाव हे दोन भजी टाकतो आपण, गोल भजी गावाकडची.
हा, आपल्या गावाकडची गोल भजी पण टाकतात त्याच्यावर. आणि अस्सल खानदेश तडका खायचा असेल बघा.
हे मटकी मिसळ आपली. जरा तरी पाहिजे तरी स्पेशल तरी असते आपली.
हा बरोबर एकदम.
साधा पाहिजे साधा पण मिळतं, बिना बिना तिखटचं. या दादा, ही आपली वाली मिसळ.
ही मिसळ आली.
ठेव टेबल ठेव मामा, टेबल ठेवा. ठीक आहे.
आतमध्ये ठेवा पाहिजे आपण आतमध्ये. मित्रांनो बघा, हा मिसळ झणझणीत मिसळ बघा कसा दूर निघतोय. गरमागरम मिसळ आहे. हा पॅटीस म्हणजे कटलेट, ब्रेड कटलेट आणि हा उलटा वडापाव
बाजीगर बोलतो आपण त्याला, नॉर्मली बाजीगर.
आणि याला बाजीगर म्हणतात. एक खाल्ला का चार तास भूक लागणार नाही. आणि आता आपण भेटणार आहोत यांचे दुकानाचे ओनर श्री पाटील साहेबांबरोबर. ते सांगतील, थोडी जानकारी देतील. नमस्कार पाटील साहेब, रामकृष्ण हरी.
नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी साहेब, जय महाराष्ट्र.
तर पाटील साहेब, कसा तुम्ही व्यवसाय चालू केला आणि मला आश्चर्य वाटतो आमचे मराठी तरुणी आता पुढे यायला तयार आहेत.
Yes sir, yes sir.
तर सांगा दादा तुमच्याबद्दल थोडी माहिती.
साहेब, मी प्रायव्हेट नोकरी केली करत होतो. सव्वीस वर्ष जॉब केला मी इमानदारी आणि आपल्या इमानदारीने. सकाळी जातो सात वाजता, रात्री बारा वाजता येतो घरी. पण ते वैताग वैताग वैतागून सर मी स्वतः डिसिजन घेतलं की आपण काहीतरी बिझनेस केला पाहिजे, छोटा करू या मोठा. लोक हसतील, काय काही फरक नाही पडत, पण आपली आपली इच्छा होती की आपण स्वतः काहीतरी बिझनेस करा, छोटा असो साधारण असो, काही टेन्शन नाही, पण स्वतःचा स्वतः बिझनेस केलेला दोन पैसे मिळाले तरी आपले समाधान वाटतं. जेव्हा मी स्टार्टिंगला जॉब सोडला, न काही घेता उल्हासनगर जाऊन गाडी बुक केली. गाडी घेऊन मी सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी रोजी मी दुपारी एक वाजता गाडी ओप ओपनिंग केली गाडीची. पूजा करून सर मी धंदा चालू केला. माझा चौदा दिवस झाला फर्स्ट टाईम, फर्स्ट डे.
बरोबर
धंदा कोणा होत नाही फर्स्ट डे, पण माझा चौदा रुपये मला खूप सॅटिस्फाईड झालं की बुवा आपली क्वालिटी, क्वांटिटी आणि आपलं बोलणं हेच हेच लोकांना आवडतं.
बरोबर
तर आता आपला धंदा आज कमसे कम माझा पंधरा हजार बारा हजार रोजचा धंदा आहे माझा कॅशमध्ये.
बरोबर.
आणि ह्याच्यासाठी खूप मेहनत मेहनत घेऊ घ्यावं लागते. मेहनत तर प्रत्येकाला करावं लागते, तर बिझनेस उभा असतो. पण आज मी माझा धंदा हा माझा सो माझ्या इच्छेने, सो खुशीनं, मी खुशीने धंदा करतो. मला खूप समाधान वाटतं, मी आनंदी धंदा करतो.
होतोय, बरोबर
आणि कोणी कस्टमर काय मोठं मोठं काही प्रॉब्लेम आला त्याला मी सपोर्ट करतो. पैसे नाही तरी मी त्यांना देत असतो की खा बाबा तू, काही प्रॉब्लेम नाही.
देत असतो,
आणि कोणी कोणी टेस्टिंग तिथं लोकांना समाधान वाटतं, नाही बाबा मनुष्याची बोलायची पद्धत चांगली आहे आणि क्वालिटी चांगली आहे. आणि माझा रोज ऑइल कधी पण बघा, माझं रोज रोज ऑइल बदली असतं. मी ते स सेकंडरी यूज नाही करत. आणि माझी क्वालिटी माझं सगळं घरी बनवून रेडी बनवून माझं मी गाडीवर ठेवतो.
बरोबर.
आणि माझा छोटासा गाडा आहे, तिथं मी म्हणजे पब्लिकला भजीसाठी पावसाळ्यात इथं बनवलं आहे. म्हणजे क्वालिटी पाववडा खा, भजीपाव खा, कांदा भजी, मूग भजी. आणि माझी ऑनलाईनला पण झोमॅटोला पाटील मिसळ म्हणून चालू झाला.
चालत आता
आणि क्वालिटी, क्वांटिटी आणि व्यवस्थित बोलणं हेच माझं मला खूप समाधान वाटतं. असंच माझा धंदा छोटा मोठा मोठा होईल ही माझी इच्छा आहे आणि होणारच, कारण की मी खूप मेहनत मनापासून मेहनत करतो आणि मला खुशी वाटते समाधान धंदा करायला.
होणारच नाही.
मला कस्टमर येतात तर मला खूप समाधान वाटतं.
फार फार धन्यवाद पाटील साहेब, एवढा चांगला तुम्ही जानकारी दिली.
Thank you दादा, thank you, thank you,
आणि आम्ही देवापुढे प्रार्थना करतो का आमचा पाटील मिसळ कल्याणमध्ये टॉपमध्ये यावं.
yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes.
फार फार धन्यवाद पाटील साहेब, आपले आभारी.
Thank you sir, तुमचे धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण, जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र. कांदे.
बघा मित्रांनो, कांदा भजी, त्याबरोबर चटणी आहे, हिरवी चटणी आहे, मिरची आहे.
मिरची आहे, सुकी चटणी आहे.
आणि आता आम्ही तुम्हाला खाऊनही दांग सांगणार आहे रिव्ह्यू. पाटील दादा बोलले, दादा तुम्ही एक पाव तरी खा.
मजा वाटते, खूप तरी असते त्याच्यामध्ये,
आणि मिसळ बरोबर एक वाटी एक्स्ट्रा रसा पण असतो मित्रांनो, त्याचे काहीच चार्ज लागत नाही, फ्री ऑफ चार्ज देतात आपले पाटील साहेब, कारण ते मनाने ही पाटील आहेत, फक्त नावाने पाटील नाही आहे, मनानेही पाटील आहेत.
त्याचे पैसे लावत नाही आपण.
जरी कोणाकडे पैसे कमी असले तरी पाटील साहेब त्यांना देऊन टाकतात.
हो हो,
फार सुंदर असा व्यक्तिमत्व आहे त्यांचा आणि बोलण्यावरनं कळतो माणूस कसा आहे मित्रांनो.
गावी आमचा खूप मोठा परिवार आहे. सरपंच, पोलीस सगळे आपल्याच गावातले, सगळं काही मोठा परिवार आहे. पण आपलं शरम लाज न वाटता आपण स्वतः धंदा केला, मला आपला खूप समाधान वाटलं साहेब.
धंदा केला आहे, बरोबर.
धन्यवाद.
फार सुंदर पाटीलजी, तुमचे व्यक्तिमत्व चांगले, तुमचे विचार चांगले आहेत. आणि मित्रांनो, आता मी तुम्हालाही माहिती आहे माझा रिव्ह्यू म्हणजे शंभर टक्के खरा असतो. तर बघा, आता आपण एक बाईट घेऊ पाटील साहेबांच्या मिसळची. कांदा भजी आहे आणि तुम्हाला जेन्युइन रिव्ह्यू देतो.
तरी पण खूप असतो.
बघा, आता आपण एक बाईट घेतोय. मित्रांनो, खरंच एक नंबर टेस्ट आहे. अवश्य पाटील मिसळ सेंटरला भेट द्या, एक नंबर आहे, एक नंबर. आणि तुम्हाला माहिती आहे तुमचा दादा कधी खोटा म्हणत नाही. धन्यवाद मित्रांनो.